कुरूंदवाड येथील माळभाग कॉलेज परिसर गेल्या पंधरा दिवसापासून अंधारात आहे. येथील एस के पाटील महाविद्यालयाकडे जाणाऱ्या मार्गावर अंधाराचं साम्राज्य निर्माण झालंय. शिकलगार वसाहत भूरत्न खाऊगल्लीपासून ते एस के पाटील कॉलेजपर्यंतच्या मार्गावर काळोख पसरलाय. या मार्गावरून जाणं झो धोक्याचं ठरतंय. या परिसरात नोकरवर्ग मोठ्या प्रमाणात येथे वास्तव्यास आहे. येथील मार्गावर विद्युत पोल आहेत, मात्र लाईटच बंद आहे. याकडे नगरपालिका आणि महावितरणचं दुर्लक्ष असल्याचं पाहायला मिळतंय. येथील संपूर्ण परिसर अंधारात असून येथील मार्गावरून येणाऱ्या जाणाऱ्या नागरिकांची अवस्था डोळे गेल्यासारखी झाली आहे. या अंधाराचा फायदा घेऊन चोऱ्या माऱ्यासारख्या घटना होण्याची शक्यता आहे. त्यामुळे पालिका प्रशासनानं तसेच महावितरणनं याकडे लक्ष देऊन हा परिसर प्रकाशमय करावा अशी मागणी येथील नागरिकांच्यामधून होती आहे. मराठी एस न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.